नमस्कार, अर्थातच मी bhagavat jadhav. आज आपण बोलणार आहोत पारनेर तालुक्याच्या सारीपाठाबद्दल. थोडा मोठा आहे, विस्तृत आहे. आज ज्या ठिकाणी जिल्हा परिषद निकाल लागलेत त्याबद्दल आणि आता आपल्यात अजितदादा नाही आहेत त्याच्यानंतरचा पारनेर तालुक्याचं राजकारण कसं बदलणार आहे. एक गोष्ट निश्चित आहे की राजकारणामध्ये लोक प्रॅक्टिकली प्रचंड विचार करतात आणि भावनिक जे सर्वसामान्य लोक आहेत आपल्यासारखे किंवा मध्यमवर्गीय, हे लोक भावनिक विचार करतात. त्यामुळं भावनिकता ही नेहमी प्रॅक्टिकल विचारापेक्षा मोठी असते आणि भावनिकतेवरती माणसं जगतात, भावनिकतेवरती समाज पुढं चालत असतो, एकमेकाला मदत करत असतो. आज आपण पारनेर तालुक्याच्या सारीपाठाबद्दल बोलताना एक गोष्ट आहे की जिल्हा परिषदेच्या इलेक्शनमधूनच पारनेर तालुक्याची पुढील व्यक्ती आमदार होऊ शकते किंवा आमदारकीची दावेदार होऊ शकते. एकंदरीतच पारनेर तालुक्याचा सारीपाठाबद्दल किंवा पारनेर तालुक्याच्या नेतृत्वांबद्दल आपण जेव्हा विचार करतो किंवा त्यांच्याबद्दल आपण जेव्हा बोलतो तेव्हा अनेक अंगांनी विचार करून आपण बोलतो. एकतर एकीकडे निलेश लंके आहेत. जर दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र झाल्यानंतर पुढचं राजकारण कसं असेल, दाते सरांना ज्या ज्या लोकांनी मदत केलेली आहे त्या लोकांबरोबर दाते सर जे विद्यमान आमदार आहेत ते कशा पद्धतीने पारनेर तालुक्याच्या राजकारणात पुढे जाणार आहेत. सुजित झावरे हे सगळ्यांनी मिळून ज्यावेळेस त्यांना बाजूला केलं त्याच्यानंतर त्यांनी आपली ताकद दाखवत एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश केला आणि त्याच्यानंतर त्यांनी ज्या पद्धतीने पुढे जाण्याचा प्रयत्न केला आहे त्यांची पुढची खेळी कशी असेल, असंख्य विचार मनात असतात. आणि अशा वेळेस ज्या वेळेस अजितदादा नाही त्याच्यानंतर पारनेर तालुक्याचं राजकारण बदललं किंवा बदलल्यानंतर काय घडणार. एक गोष्ट आहे की जेव्हा निलेश लंके हे विद्यमान खासदार होते आणि आमदारकीच्या इलेक्शनला राणीताई लंके उभ्या राहिल्या होत्या, ज्यावेळेस मी पारनेर तालुक्याच्या बाजारतळ्यावरती अजितदादांची सभा ऐकली त्याच्यानंतर एक अंडर करंट असा होता की बऱ्यापैकी विरोध हा निलेश लंके यांना होणार होता, हा अंडर करंट होता. त्यावेळेस तिकीट मला जे वाटत होतं ते 2-3 दावेदार वाटत होते, पण सुजित झावरे हे एक प्रबळ दावेदार होते, दाते सर एक प्रबळ दावेदार होते, आणखीन 1-2 जण प्रबळ दावेदार होते. परंतु अजितदादांनी तिकीट देताना जो विचार केला, आपल्या गटाचे लोक मदत करतील हा ठाम विश्वास आणि विखे गटाची मदत ज्या पद्धतीने मिळेल हा एक त्याच्या पाठीमागचा एक विश्वास आणि मध्यबिंदू काढताना दाते सरांना त्यांनी तिकीट दिलं. दाते सरांना ज्या पद्धतीने त्यांनी तिकीट दिलं आणि मध्यबिंदू काढला. आणि पारनेर तालुक्याचं एक वैशिष्ट्य आहे, आजपर्यंत त्या तालुक्यात ज्या ज्या पक्षांनी पहिली सभा घेतली आहे इलेक्शनच्या आधी आमदारकीच्या, त्या त्या पक्षांना बऱ्यापैकी यश मिळालं, हा एक इतिहास आहे. मग तुम्ही आधीचं निलेश लंके यांचं तिकीट बघत असाल तर शरद पवारांनी पहिली सभा तिथं घेतली होती.
त्याच्यानंतर नामदेव गुंजाळ जे मागचे आमदार होते त्यावेळेसही तसंच झालं होतं. काळे ज्यावेळेस आपले आमदार होते त्यावेळेसही तसंच झालं होतं. असे अनेक प्रसंग आहेत की ज्या ज्या वेळेस लोक पहिली सभा आपल्या तालुक्यात घेतात त्याच्यानंतर यश मिळतं. हे आपल्या तालुक्याच्या आपल्या मातीचं एक वैशिष्ट्य आहे. आता हे सांगत असताना, ह्या सगळ्या गोष्टी बोलत असताना जे अजितदादांनी मध्यबिंदू काढला आणि त्याच्यानंतर दाते सरांना तिकीट दिलं, त्याच्यानंतर एक इतिहास घडला. थोड्या फरकाने राणीताई लंके पराजित झाल्या आणि दातेसर आमदार झाले. इथपर्यंत जे चाललं होतं ते अतिशय व्यवस्थित चाललं होतं की सगळ्यांना घेऊन दातेसर पुढे चालले होते. दरम्यानच्या काळात सुजित झावरे आणि दाते सरांमध्ये काय कारणामुळे बिनसलं आपल्याला माहीत नाही, परंतु सुजित झावरे एकाकी आणि दाते सरांचा गट एक वेगळा अशा पद्धतीने राजकारण होतं. त्याच्यानंतर सुजित झावरे यांनी आपली ताकद दाखवत आपली जे काय लोक आपल्या पाठीमागं उभे असतात ते सगळा ताकदीचा एक जोर घेऊन ते शिंदे गटात गेले आणि पुन्हा एकदा विकासाच्या कामं करत आणि एक सामाजिक दृष्टिकोनातून एक वेगळा बदल ते घेऊन पुढे चाललेले आहेत. त्यांनाही फार मोठा राजकीय वारसा आहे. परंतु आजच्या घडीला पारनेर तालुक्याची आमदारकी ही साधी सरळ सोपी गोष्ट राहिली नाही. ज्यांना कोणा पारनेर तालुक्याचा आमदार व्हायचं असेल त्यांच्यासाठी प्रत्येक गावातील 10-15 कार्यकर्ते आणि त्याच्या जीवावरती सगळं राजकारण अशी वेळ आता पारनेर तालुक्याची नाही. ज्यांना कोणाला आमदार व्हायचं असेल त्यांना एकच गोष्ट आहे, कष्ट, सातत्याने जनतेत उभे राहणं, सातत्याने जनतेचे प्रश्न सोडवणं, सातत्याने जनतेच्या भेटीगाठी घेणं, याच्याशिवाय कोणताही पर्याय नाही. ठराविक कार्यकर्ते, ठराविक गाव आणि त्याच्यानंतरचं एक मॉडेल तयार करणं आता पारनेर तालुक्यात राहिलं नाही. पारनेर तालुक्याची एक वैशिष्ट्य आहे. पारनेर तालुका हा फार स्वाभिमानी तालुका आहे. सेनापती बापटांचा तालुका आहे. त्याच्यानंतर ह्या तालुक्याचं एक वैशिष्ट्य आणखीन आहे की ह्या तालुक्यामध्ये स्वाभिमान नावाची गोष्ट प्रचंड मोठी आहे. मी राजकारणातले दोन व्यक्ती मी माझ्या तालुक्यातले आदर्श मानतो. एक वसंतराव झावरे साहेब, एक गुलाबराव शेळके साहेब. ह्या दोन आदर्श व्यक्तींनी नेहमी एक गोष्ट दाखवलेली आहे की स्वाभिमानात जगताना पैशाचं महत्त्व तुम्ही कमी ठेवा आणि <clears throat> जास्तीत जास्त समाजकार्याचं तुम्ही महत्त्व ठेवा, त्याच्यावरतीच आपण राजकारणात पुढे जाऊ शकतो. आणि हीच रेख काही कारणास्तव अनेक नेत्यांनी ओढलेली आहे. आताचे विद्यमान आमदार म्हणा, खासदार म्हणा किंवा जे प्रबळ दावेदार आहेत, एकटेच सुजित झावरे आहेत असं नाही, अनेक लोक प्रबळ दावेदार आहेत जे आमदारकीसाठी पुढे येणार आहे. जेव्हा जिल्हा परिषदेचं इलेक्शन लागेल, जेव्हा त्यांना तिकीट मिळेल, त्याच्यानंतर अनेक गोष्टी आपल्यासमोर अधोरेखित होणार आहे. परंतु हे सगळं सांगत असताना पारनेर तालुक्याच्या बाबतीत किंवा जे जे लोक रील स्टार असतात किंवा जे जे लोक फेमस असतात ते लोक पराजित होत आहेत. तालुक्याच्या बाबतीत मी सांगतो की ज्या ज्या लोकांना असं वाटतं की आपण थोडासा आधुनिकरणाचा किंवा यूट्यूब म्हणा, फेसबुक म्हणा किंवा इंस्टाग्राम म्हणा किंवा असे जे जे मॉडेल आहेत ज्याच्याकरून आपण लोकांच्या संपर्कात येऊ शकतो, ह्या मॉडेलचा आता अतिवापर झाला तर ती दुधारी तलवार आहे. त्यामुळं फार ह्या मॉडेलचा उपयोग होईल अशी सध्याची स्थिती पारनेर तालुक्याची नाही आहे. पारनेर तालुक्याची स्थिती सध्याची अशी आहे की जो सर्वसामान्य जनतेच्या प्रश्नाला हात घालेल, जो सर्वसामान्य जनतेत राहील, सर्वसामान्य जनतेच्या सुखदुःखात सहभागी होईल, त्याच व्यक्तीच्या पाठीमागं तालुका उभा राहील, ही सध्याची स्थिती आहे. आपण अनेकदा बघतो तालुक्यात असे अनेक नेते आहेत की आपल्या गाडीत 2-4 लोक बसवतात, जे जिथं जिथं जातात तिथं तिथं त्यांचा एक मोबाईल येतो आणि ते व्हिडिओ शूट काढतात आणि त्याच्यानंतर ते अनेक वेगवेगळ्या रील्स बनवतात आणि ते टाकलं जातं, त्याला लाईक्स येतात, सबस्क्राईब वाढतात, अशा गोष्टी होतात. परंतु लोक त्याला भूलथापांना आता भुलणार नाही अशी सध्याची स्थिती आहे. कारण की राजकारणाचा दर्जा पारनेर तालुक्याचा घसरलेला आहे. कमरेखालचे वार जे म्हणतो ते अतिशय मोठ्या वेगाने मोठ्या प्रमाणात होताना दिसत आहे आणि ही कुठं ना कुठं धोक्याची घंटा असते. राजकारणामध्ये कमरेखालचे वार करणं किंवा सामाजिक जीवनात जगणाऱ्या लोकांना एक वेगळ्या पद्धतीने आदर्श घालून द्यावा लागतो. तो आदर्श घालताना राजकीय लोकांनी सुद्धा ह्या गोष्टीचं तारतम्य ठेवलं पाहिजे की ज्यावेळेस आपण एक बोट दुसऱ्याकडे दाखवतो तर त्यावेळेस चार बोटं आपल्याकडे असतात. किंवा आणखीन एका पद्धतीने सांगायचा प्रयत्न केला तर आपण आपल्या तालुक्याचा स्वाभिमान, आपण आपल्या तालुक्याचा अभिमान असतो. कारण की आपण जनतेचे प्रश्न, समाजाचे प्रश्न आपण विधानभवनात, लोकसभेला निलेश लंके आहेत तर लोकसभेमध्ये सगळीकडे आपण मांडत असतो. जे जिल्हा परिषदेला निवडून येतात ते जिल्हा परिषदेच्या व्यासपीठावरती हे प्रश्न मांडत असतात. त्यामुळं तो स्वाभिमान, तो अभिमान आणि त्याच वेळेस एक राजकीय दर्जा हा राखला गेला पाहिजे. सध्याच्या स्थितीला जे मी बघतोय तालुक्यात तो बऱ्यापैकी दर्जा राखण्यात आपण कमी पडतोय अशी सध्याची स्थिती आहे. हे सगळं होत असताना पारनेर तालुक्यामध्ये दादांचं एक वेगळं वलय होतं. दादांचं जे वलय होतं अजितदादांचं ते फार कामकाळू व्यक्तिमत्व, सतत समाजात राहणारं व्यक्तिमत्व आणि प्रत्येक प्रश्नाची जाण असणारं व्यक्तिमत्व. ह्या व्यक्तिमत्वाने नेहमी परखड भूमिका मांडली आणि जे काम होणार आहे ते होणार आहे, जे नाही होणार आहे ते नाही होणार, स्पष्टोक्तीपणा असणार हे व्यक्तिमत्व. जर आपण सगळा सामाजिक अभ्यास केल्यानंतर जाणवतं की सुजित झावरे हे वयाच्या 23व्या वर्षी राजकारणात आले आणि त्यांनी सगळ्यात जास्त जर जवळून जर सहवास लाभला असेल तर त्यांना लाभला अजितदादांचा. मला नेहमी असं का वाटतं माहीत नाही, परंतु राजकारणामध्ये सुजित झावरे यांनी काही चढ उतारांमध्ये जे पक्ष बदल केले ते जर केले नसते तर कदाचित आजचं चित्र वेगळं असतं.
जर तरच्या बोलण्याला काही अर्थ नसतो, परंतु आता जे त्या पद्धतीने चालले ते एकला चलोच्या नाऱ्याने जे चालले आहेत त्यांना आता पारनेर तालुक्याच्या जिल्हा परिषदेला शिंदे गटांचं सगळीकडे उमेदवार उभे करणं आहे, स्वतःचं अस्तित्व एक वेगळ्या पद्धतीने अधोरेखित करणं आहे. आणि हे करताना वाटाघाटीच्या राजकारणापेक्षा, म्हणजे वाटाघाटीच्या राजकारणामध्ये ते नेहमीच अपयशी ठरलेले, हा त्यांचा इतिहास आहे. परंतु वाटाघाटीच्या राजकारणापेक्षा एकला चलो आणि जनतेच्या दरबारात जो काही न्याय त्यांना मिळेल तो घेण्यातच खरा एक वेगळा आदर्श किंवा एक वेगळ्या पद्धतीचं राजकीय पाऊल त्यांचं असू शकतं. आता ते कशा पद्धतीने पुढे जाणार ते येणारा काळ ठरवणार आहे. दाते सरांच्या बाबतीत एक गोष्ट आहे की दाते सरांना आता ज्या पद्धतीने ज्या ज्या लोकांनी मदत केली आहे त्या त्या लोकांच्या पाठीमागं उभं राहणं आहे. त्या लोकांच्या पाठीमागं उभं राहत असताना एक गोष्ट निश्चित आहे की जय पराजय होत असतात, परंतु त्या लोकांच्या पाठीमागं उभं राहत असताना तिकीट वाटपामध्ये प्रत्येकाला न्याय देणं शक्य होणार नाही. ज्या ज्या लोकांना ते न्याय देऊ शकत नाही त्यांना कशा पद्धतीने ते आपल्या वेगवेगळ्या पद्धतीने सामील करून घेत आहेत हे बघणं उत्सुक्याचं ठरणार आहे. एक तर शांत संयमी व्यक्तिमत्व आहे राजकारणामधलं हे दातेसर हे असं व्यक्तिमत्व आहे. मी ज्यावेळेस मी सांगायचो की दातेसर निवडून येऊ शकतात त्यावेळेस अनेक लोक म्हणायचे कस काय, पुढचे व्यक्ती बलाढ्य आहे, 1 लाखाचा फरकाने निवडून येईल असं बोललं जातंय. परंतु ह्या व्यक्तींनी शून्यातून विश्व निर्माण केलेलं आहे. शिक्षणापासून तुम्ही बघा, अतिशय प्रामाणिक आणि एक उद्योजक जगतात सुद्धा एक आपली आगळी वेगळी छाप निर्माण केलेले हे व्यक्तिमत्व आहे आणि संयमी आहे, शांत आहे. ह्या सगळ्या गोष्टींचा त्यांना नेहमीच फायदा होतो आणि त्याचाच फायदा त्यांना आज झालेला आहे. फक्त उत्सुक्याचं एवढंच आहे की ते पुढची वाट कशा पद्धतीने पुढे नेणार आहे, कारण की दोघांचे बालेकिल्ले एकच आहे. सुजित झावरे आणि दाते सर यांचे बालेकिल्ले एक आहे. तिथल्या टफ फाईटमध्ये काय होणार, जय कोणाचा होणार, पराजय कोणाचा होणार हे येणारा काळ ठरवणार आहे. जय सुद्धा अंतिम नसतो आणि पराजय सुद्धा शेवटचा नसतो. असो, निलेश लंकेंच्या बाबतीत असं आहे की निलेश लंके जरी खासदार झाले असले तरी जी त्यांची पारनेर तालुक्यावर पकड होती, ज्या पद्धतीने ते आमदार असताना फिरायचे, आता खासदारकी असल्यामुळे अनेक ठिकाणी फिरावं लागतं, अनेक प्रश्न आहेत. आणि एक गोष्ट आहे की त्यांच्यातला संघर्ष जो आहे, सुजय विखे आणि निलेश लंके यांच्यातला संघर्ष एक वेगळ्या वळणावरती आहे. एक वेगळं त्याचं टोक धरलेलं आहे, ते टोक फार वेगळं आहे. त्याच्यावरती आपण बोलत असताना एक गोष्ट जाणवते की त्यांना आता संपूर्ण जिल्ह्याच्या राजकारणामध्ये लक्ष घालावं लागतं. त्यामुळे पारनेर तालुक्यातले ते त्यांचे कार्यकर्ते असतील किंवा ज्या पद्धतीने त्यांचा होल्ड होता तो बऱ्यापैकी कमी झालेला दिसतो. आणि त्याच वेळेस ज्या पद्धतीने त्यांचे कार्यकर्ते हळूहळू वेगवेगळ्या ठिकाणी जाताना दिसतात, ते काही लोक त्यांच्याबरोबर राहिलेत, काही लोक जाताना दिसतात. अशा वेळेस त्यांच्या होम ग्राउंडवरती काय होणार आहे हे उत्सुक्याचं आहे.
निलेश लंके यांचं राजकीय ताकद वेगळी आहे. निलेश लंके हे जनमानसांमध्ये फिरणारं व्यक्तिमत्व आहे. सातत्याने जनतेत राहणं, सातत्याने जनतेच्या प्रश्नांवरती बोलणं किंवा जनतेचे प्रश्न सुटण्यात कमी जादापणा झाला तरीसुद्धा समाजातील त्यांचे जे काही कार्यकर्ते आहेत त्यांच्याबरोबर सातत्याने राहण्याचा त्यांचा प्रयत्न असतो. ही त्यांची जमेची बाजू आहे. त्यांच्याबरोबरचे जे त्यांचे काही जिवलग सहकारी होते आज ते त्यांच्याबरोबर राहिलेले नाही, ते निश्चितपणे दाते सरांबरोबर आहेत आणि ते लोक एक वेगळ्या पद्धतीने आव्हान तालुक्यात निर्माण करतात. त्यांना सुजय विखे यांनी दिलेलं पाठबळ असेल, सुजय विखे यांच्याबरोबर राहतानाही ते लोक प्रामाणिकपणे राहत आहेत. त्यामुळं निलेश लंके यांच्या समोरची जे अडचणी आहेत त्या वेगळ्या आहेत. परंतु जेव्हा मी राजकारणात बघत होतो की दोन राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र येणार, त्या वाटाघाटींमधले एक ज्यावेळेस आम्ही वेगवेगळ्या लोकांशी बोलत असतो तर त्यावेळेस एक असं ओपिनियन अनेकांचं होतं की जर दोन राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र झाल्या असत्या तर इथं एक मंत्री जयंत पाटील असते आणि एक जे राज्यमंत्री असते ते रोहित पवार असते. परंतु दिल्लीत एक मंत्री घेण्याच्या ऐवजी त्यांनी दोन मंत्रिपद घेतलं असतं आणि एक मंत्रिपद निश्चितपणे सांगायचं ठरलं तर सुप्रियाताई सुळे असत्या आणि दुसरं मंत्रिपद हे निलेश लंकेंना देण्याचा अनेकदा विचार केला जात होता. त्याचं कारण असं होतं की निलेश लंके यांना आता बॅकिंगची गरज आहे. निलेश लंके हे एकाकी झुंज देत आहेत पूर्ण नगरमध्ये. बाळासाहेब थोरात आज आमदार नाहीत, त्यामुळे त्यांना एक लिमिटेशन आहे आणि अशा वेळेस नगरमध्ये त्यांना बळ देणं आणि अहिल्यानगरीच्या राजकारणामध्ये एक वेगळ्या पद्धतीने सुप्त संघर्ष जो आहे विखे विरुद्ध पवार, ह्या सुप्त संघर्षामध्ये निलेश लंकेंना बळ दिल्यानंतर पुन्हा एकदा नगरचं राजकारण बदलवण्याची ताकद असणारे हे एक व्यक्तिमत्व आहे असं बोललं जायचं त्या काळात. त्या काळात म्हणजे आज आपल्यात अजितदादा नाही आहेत, परंतु अशी एक चर्चा होती. त्याच्यात कितपत तथ्य आहे कितपत नाही ह्या बाबतीत जाणकारांशी ज्यावेळेस बोलत होतो त्यावेळेस आता त्या जरतरच्या विषयांना फार वाव देण्यात मजा नसते, परंतु ही एक वेगळी घडामोड घडताना आपण बघत होतो. दुसरीकडं निलेश लंके, एकीकडं सुजित झावरे, एकीकडं दाते सर, ह्या सगळ्यांचा विचार केल्यानंतर पारनेर तालुक्याचं राजकारण हे तिरंगी फाईटमध्ये आमदारकी दिसत असली तरी काही सुप्त जागा आहेत, काही सुप्त लोक आहेत जे जिल्हा परिषदेला उभे राहणार आहेत. जे जे जिल्हा परिषदेला उभे राहणार आहेत त्यांच्यातले काही अनेक लोक आहेत, त्यांचे मी आज नाव घेणं टाळतोय. त्याचं कारण म्हणजे तिकीट येऊन द्या, त्या त्या लोकांना त्या त्या भागातून निवडून येऊ द्या, त्याच्यानंतर आपल्याला कळेल की हे लोक निश्चितपणे आमदारकीचे दावेदार होणार आहेत की नाही. कारण की अटीतटीच्या लढती आहे तालुक्यामध्ये. तालुक्यामध्ये अशी कोणतीही लढत सोपी सरळ नाही, कोणत्याच गटातली नाही. फक्त एवढं बघायचं आहे की निलेश लंकेंविरुद्ध सगळे पुन्हा एकत्र येतात की निलेश लंकेंविरुद्ध दाते सर, सुजित झावरे आपला वेगळा गट करणार आहेत आणि त्या पद्धतीने ते पुढे जाणार आहेत. निलेश लंके हे वेगळ्या पद्धतीने आपला गट तयार करून पुढे जाणार आहे. दोन राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र येत आहेत की नाही हे सगळा जरतरचा खेळ आहे. परंतु एक गोष्ट शरद पवारांनी दाखवून दिली ती हीच की आज आपल्यात अजितदादा नाही आहेत, पण आज खरं तर ते आजारी आहेत, परंतु खंबीरपणे नातवांच्या पाठीमागं कसं उभं राहायचं, राजकारणातले धडे कसे द्यायचे, ह्या सगळ्या गोष्टी शरद पवारांनी सगळ्यांनी मीडियावर पण ते फोटो बघितलेले आहेत, ते व्हिडिओ बघितलेले आहेत. ह्या सगळ्या गोष्टींनंतर एक गोष्ट मी सांगतो, पारनेर तालुक्याच्या राजकारणामध्ये जे जे लोक यूट्यूब म्हणा किंवा जे जे लोक व्हिडिओचा किंवा ज्या पद्धतीने सोशल मीडियाचा वापर करतील त्या लोकांना ही दुधारी तलवार आहे. जे जे लोक जनतेत राहतील, सामान्य जनतेचे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करतील, गावातल्या 15-20 कार्यकर्त्यांवर अवलंबून न राहता जनतेच्या प्रश्नांवरती आणि पारनेर तालुक्याच्या विकासावरती, पारनेर तालुक्याचा जो विकास आहे, मी एक पहिल्यांदा सांगितलं होतं, पहिलीच लाईन सांगितली होती की पारनेर तालुका हा फार स्वाभिमानी आहे. ह्या स्वाभिमानी तालुक्याची लाईन वेगळी आहे. ह्या तालुक्यातले लोक फारसं कोणाचं ऐकण्याच्या भूमिकेत नसतात, फारसं ताटाखालचं मांजर जे म्हणतो त्या भूमिकेतले हे लोक नाही. ह्या लोकांनी आतोनात मुंबईला जाऊन कष्ट केलेले आहेत. ह्या लोकांनी हातगाड्या ओढण्यापासूनचे जे कष्ट केलेले आहेत ते फार वेगळे आहेत. ह्या तालुक्यातल्या लोकांना महानगर बँक असेल, आणखीन एक दोन बँक आहेत, त्या बँकांनी मदत केली आणि आज ह्या लोकांनी एक मुंबईसारख्या ठिकाणी एक आपलं एक वेगळं वलय निर्माण केलेलं आहे. हे घाटी लोक म्हणून जे प्रसिद्ध होते ह्या लोकांनी एक आपली ताकद निर्माण केलेली आहे आणि या पारनेर तालुक्याने एक ताकद केली आहे निर्माण, ती म्हणजे स्वाभिमानी जनता. आणि या स्वाभिमानी जनतेसमोर तुमचं ज्या पद्धतीचं राजकारण आहे, जे नवीन म्हणतो आपण मातीतला माणूस नसणं, हे पारनेर तालुका सहन करणार नाही. पारनेर तालुका हा मातीतल्याच माणसाच्या पाठीमागे उभा राहतो. एखादा माणूस चुकला असेल आणि तो जर पुन्हा सुधारत असेल तर त्याच्या पाठीमागेही लोक उभे राहतात. एखाद्या माणसाच्या बाबतीत सातत्याने जर टीका होत असेल आणि ती टीका जर तालुक्यातल्या लोकांना आवडली नाही तर लोक त्याचाही विचार करून त्या माणसाच्या पाठीमागं उभे राहतात. उदाहरणार्थ दाते सरसुद्धा एक उदाहरण तुम्हाला घेता येईल. आमदारकीच्या वेळेस सातत्याने काही प्रमाणात त्यांच्यावर एक वेगळ्या पद्धतीची टीका होत होती, परंतु जनता विचार करताना नेहमी विचार हाच करत असते की प्रत्येक माणूस कसा आहे. सुजित झावरेंच्या बाबतीत मी तुम्हाला सांगतो की जी काही त्यांच्यावर आधी टीका होत असतील त्याच्यातलं त्यांचं वेगळं बदललेलं रूप, सातत्याने जनतेत राहणं, हे सगळं अधोरेखित होतंय. निलेश लंकेंच्या बाबतीत मी तुम्हाला एक गोष्ट सांगू शकतो की निलेश लंके ज्यावेळेस आमदार झाले त्यामध्ये राणीताई लंकेंचा फार सिंहाचा वाटा होता. राणीताई लंके ज्यावेळेस आमदार उभे राहिले होते त्यावेळेस कार्यकर्त्यांमधला अति आत्मविश्वास हा खरा पराजयाचा एक मोठा कारण किंवा एक वेगळं कारण होतं की आत्मविश्वास प्रचंड, आणि त्याच वेळेस लाडकी बहीण योजना असेल, अनेक गोष्टी असतील. ह्या सगळ्या गोष्टींकडे बघितल्यानंतर एक गोष्ट जाणवते तालुक्याच्या बाबतीत.
तालुका हा कधी कोणालाही डोक्यावर घेऊ शकतो आणि कधी कोणालाही आपटू शकतो. तालुक्यातल्या माणसांना कोणी गृहीत धरू शकत नाही. ह्या तालुक्याचं वैशिष्ट्य आहे. आपण याच्यानंतर पारनेर तालुक्याचा सारीपाठ हे आपण घेण्याचा प्रयत्न करूच, परंतु मुलाखत मला खरं तर राजकारणावरती बोलताना हे आपले फार जिल्हा परिषदेपर्यंतच आपण बोलणार आहोत. नंतर आपण पारनेर तालुक्यातल्या वेगवेगळ्या गावांबद्दल बोलायला सुरुवात करणार आहोत. वेगवेगळ्या गावांची माहिती, आर्किओलॉजी ह्या सगळ्या गोष्टींचं एक वेगळ्या पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न आपण करणार आहोत. परंतु आपण मुलाखती घेण्याच्या बाबतीत मी एक गोष्ट सांगतो की मी एकदा, दोनदा, तीनदा फोन करू शकतो ज्या ज्या लोकांच्या मुलाखती घ्यायच्यात. वारंवार फोन करणं हा माझ्या रक्तातला विषय नाही. मी कोणत्याही नेत्याच्या एकाही रुपयाला बांधील नाही किंवा घेत नाही. आपल्या चॅनल जे काय मागचा चॅनल होता त्याचे जे काय पैसे मिळाले तेही आपण स्वतःसाठी म्हणजे मी माझ्यासाठी वापरलेले नाही. आणि हा जो चॅनल आहे हा आपल्या नावाने चालू केला आहे, याचे जे काय पैसे मिळणार आहे ते असं बोललं जातं की आपण जे पैसे कमवतो जर ते आपण चांगल्या कामाला देत असेल तर सांगू नये, या हाताचं त्या हाताला सुद्धा सांगू नये. परंतु मी शब्द देतो की जे काय आपण याच्यात पैसे कमवणार आहोत ते जनतेचे आहेत, ते त्यांनाच दिले जाणार. आणि फक्त एक आहे की अधोरेखित करायचं की नाही याच्याबद्दल माझ्या मनात संभ्रम आहे, तो येणाऱ्या काळात मी निश्चितपणे दूर करेल आणि जे काय करणार आहे ते तुमच्यासमोर असेल. परंतु पुन्हा एकदा एक गोष्ट आहे की माझा तो स्वभाव नाही की प्रत्येकाला 10-10 वेळा फोन करणं आणि मला तुम्ही मुलाखतीसाठी टाईम द्या. जे जे लोक एकदा दोनदा फोनमध्ये आपल्याला मुलाखतीसाठी टाईम देतील त्यांची आपण मुलाखत घेऊ, जे लोक देणार नाही त्यांची आपण मुलाखत घेऊ शकणार नाही. हा तितकाच खरा प्रांजळतेचा विषय आहे. तुर्तास धन्यवाद.